मौसूद मोकळा मोकळा भात असलेली चमचमीत व्हेज दम बिर्याणी. आणि हे बघा, ही बिर्याणी कसली भारी दिसतीये. असं वाटतंय ना पटकन असाच हात घालून एक घास खावा. <laughs> तर बिर्याणी आपण खूप वेगवेगळ्या प्रकारे करतो. आज तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगणार आहे, अगदी स्टेप बाय स्टेप सुटसुटीत पद्धत आणि अशा टिप्स ज्यामुळे भात एकदम मौसूद मोकळा होणार आणि बिर्याणी खाऊन सगळे तुमचं कौतुक करणार याची 100% खात्री. रेसिपी सोपी आहे, चला करूया हैदराबादी व्हेज दम बिर्याणी.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय मस्त चमचमीत व्हेज दम बिर्याणी. आणि मी इथं इतकी सोपी पद्धत करून सांगितले, अगदी स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी सांगितल्यात. तुम्ही जर हा व्हिडिओ संपूर्ण बघितला, शांतपणे बघितला तर तुम्ही पहिल्या प्रयत्नात उत्तम व्हेज दम बिर्याणी करू शकाल. आता जर तुम्हाला घरगुती प्रमाणामध्ये ऑर्डर घ्यायच्या असतील ना तर हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. आता बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं, व्हेज बिर्याणी 1 किलोची म्हणजे किती? तर 1 किलो म्हणजे तयार बिर्याणी 1 किलो नव्हे, तर 1 किलो व्हेज दम बिर्याणी म्हणजे 1 किलो तांदूळ आणि 1 ते 1.25 किलो भाज्या वापरून केलेल्या बिर्याणीला 1 किलो व्हेज दम बिर्याणी म्हणतात. हे जर प्रमाण तुम्ही घेतलं तर ते 6 ते 7 किंवा मॅक्सिमम 8 लोकांना पुरतं, जर दुसरा कुठलाही मेनू नसेल तर. अशा पद्धतीने 1 किलो व्हेज दम बिर्याणी केली जाते. आणि जर तुम्हाला घरगुती प्रमाणात करायचं असेल 6 ते 7 लोकांना तरी हे प्रमाण बरोबर आहे, किंवा तुम्हाला अर्ध प्रमाण घ्यायचं आहे तर सगळं प्रमाण अर्ध अर्ध करून घेऊ शकता. सगळ्यांच्या सोयीचा व्हिडिओ आहे, त्यामुळं लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपली पहिली स्टेप आहे, आपल्याला बिर्याणीसाठीचा भात शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघू. तर इथं मी 1 किलो लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला आहे. मार्केटमध्ये बिर्याणी राईस मिळतो, जो तांदूळ जुना असतो म्हणजे एकदम पिवळा असतो, म्हणजे हलका पिवळसर, तो जुना तांदूळ, आणि जो एकदम शुभ्र असतो तो नवीन तांदूळ. पिवळा तांदूळ बघून घ्यायचा. तांदूळ जेवढा जुना तेवढा तो छान मऊ आणि मोकळा होतो आणि त्याचा दाणा एकदम असा लांब फुलतो आणि हलका फुलका होतो. तर इथं मी 1 किलो लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला, त्याला स्वच्छ धुतलं आणि अर्धा ते पाऊण तास भिजत घातलं. त्याचबरोबर भात करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 चमचा शहाजिरं, नसेल तर साधं जिरं वापरा, 2 ते 3 इंच दालचिनी, 6 ते 7 लवंग, 6 ते 7 काळी मिरी, 5 ते 6 हिरव्या वेलची, 2 ते 3 चक्रफूल, 2 ते 3 मसाला वेलची, 2-3 तमालपत्राची पानं, अर्ध्या लिंबाचा रस आणि 4 टेबलस्पून मीठ.
तर आता भात आपल्याला स्टीम राईस करायचा आहे, त्यामुळे इथं एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी भरपूर पाणी उकळायला घेतलं. लक्षात घ्या, आपला जो भात आहे तो चांगला खळखळ उकळला पाहिजे, त्यामुळे भांडं मोठं घ्यायचं. पातळ असलं तरी चालेल, पण असं मोठं भांडं घ्या म्हणजे तांदूळ व्यवस्थित असा त्याच्यात खेळतो, नाचतो, एकमेकांना चिकटत नाही, त्यामुळं एकदम मोकळा मोकळा होतो. तर इथं मी भरपूर पाणी उकळायला ठेवलं आहे. यामध्ये सगळे खडे मसाले घालूयात. शहाजिरं, तमालपत्र, दालचिनी, मसाला वेलची, लवंग, मिरे, हिरव्या वेलची, चक्रफूल आणि मीठ. मीठ भरपूर घालायचं आहे कारण यातलं अर्ध मीठ तर पाण्यामध्येच निघून जाणार आहे. आता मी गॅस मोठाच ठेवला आहे, याला ढवळून घ्यायचं आणि गॅस मोठा करून उकळी आणायची. आपण याच्यावर झाकण ठेवूयात म्हणजे पाणी पटकन उकळलं जाईल. तर पाण्याला आता मस्त खळखळून उकळी आली आहे, पण काय झालं ना, या पाण्यामध्ये सगळ्या मसाल्यांचा रंग उतरला आहे. आपण काय करूयात, यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस घातला की पाणी एकदम स्वच्छ होतं, सगळा जो मसाल्यांचा रंग आहे ना तो बऱ्यापैकी निघून जातो. याला मिक्स केलं, हे बघा बराच रंग निघून गेलाय. आता हे जे मसाले आहेत ना हे दाताखाली येतात, आपल्याला असे नको आहेत. हे जेवढे शक्य होतील ना तेवढे मोठे मोठे मसाले काढून टाकायचे. तमालपत्र, चक्रफूल यांचा जेवढा पाहिजे तेवढा फ्लेवर भातामध्ये उतरलाय. खडे मसाले जेवढे निघतील तेवढे काढले. आता या उकळत्या पाण्यामध्ये आपण जो तांदूळ भिजत ठेवला होता ना तो चांगला निथळून घालायचा आहे. लक्षात घ्या, जेव्हा आपण तांदूळ पाण्यामध्ये घालत असतो त्यावेळी पाणी खळखळ उकळतं पाहिजे आणि गॅस मोठा ठेवायचा आहे. गार पाण्यामध्ये किंवा उकळत नसलेल्या पाण्यामध्ये तांदूळ सोडायचे नाहीत. आता यामध्ये आपण तांदूळ टाकले त्यामुळे पाण्याचं तापमान कमी झालंय, उकळी गेलेली आहे. गॅस मोठा करून याला पुन्हा उकळी आणूया. तर गॅस मोठाच ठेवला होता, पाण्याला बघा आता छान उकळी आलेली आहे, म्हणजे अजून हलकं हलकं पाणी उकळायला लागले. आता याला एकदा हलक्या हाताने ढवळून घ्यायचं, गॅस असाच मोठा ठेवायचा आणि हे तांदूळ मोठ्या आचेवरच चांगले खळखळ उकळून घ्यायचे, म्हणजे भात एकमेकाला चिकटत नाही आणि तो चांगला मोकळा होतो. तर 1 किलो तांदूळ आपण घेतले, साधारण 6 ते 7 मिनिट किंवा 8 मिनिटं मोठ्या आचेवर उकळून घेऊ. फक्त अगदी 1 किंवा 2 वेळा मध्ये मध्ये हलक्या हाताने ढवळून घ्यायचं. तर हे बघा 6-7 मिनिट झालेली आहेत. भात बघा कसा छान खळखळ उकळतोय, भाताची शीतं छान नाचतायत आणि भात आपला 80% शिजलेला आहे. भात आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही, 80%च ठेवायचा आहे, 80 ते 90%. आता ते ओळखायचं कसं, तर ही शीतं आहेत ना अशी लांब तर झालेली आहेत आणि याच्यावर ना अशा लाईन लाईन दिसतात आपल्याला. याला फक्त 2 बोटाच्या मध्ये दाबल्यावर हे मॅश होत नाहीत, पण याचे असे 2-3 तुकडे होतात. याचा अर्थ आपला तांदूळ 80 ते 90% शिजलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि याला अगदी पटकन लगेच गाळणीने गाळून घ्यायचं. तर हे बघा भात मी गाळून घेतला, एक चांगला निथळून घेतला आणि त्यानंतर परातीत पसरून ठेवला, म्हणजे हा जास्त शिजणार नाही आणि भाताची शीतं मोकळी राहतील. आता आपली दुसरी स्टेप, आपल्याला तळलेला कांदा करायचा आहे, ज्याला आपण बिरिस्ता म्हणतो. त्याचसोबत आपल्याला काजू आणि बेदाणे पण तळायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी 10-12 बेदाणे घेतलेत, 10-12 काजू घेतलेले आहेत, हे ऑप्शनल आहेत. आणि इथं मी जवळपास अर्धा किलो कांदा त्याला एकदम असं पातळ स्लाईस करून घेतलं आहे. असं म्हणायला गेला तर मध्यम आकाराचे 5 ते 7 कांदे आहेत. आता कांदा पटकन तळला जावा म्हणून यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ, साधारण 1 चमचा मीठ घातलं आणि हे मीठ या कांद्याला चोळून लावायचं आहे. तर कांद्याला मीठ लावून चोळून घेतलं आहे, 10 मिनटं असंच झाकून ठेवू. तर 10 मिनिट ठेवल्यानंतर मिठामुळं कांद्याला पाणी सुटलं आहे. आता आपल्याला याला चांगलं पिळून घ्यायचं आहे. हा कांदा पिळून एका ताटात काढूया. तर हे बघा, कांदा मी चांगला घट्ट पिळून घेतला आहे आणि एवढं पाणी आपल्याला कांद्यातनं बाहेर मिळालं आहे. आता कांदा तळून घेऊ. तर कांदा तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेल आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट शुद्ध पारंपरिक आहेत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल आपल्याला चांगलं तापलेलं पाहिजे, नाहीतर कांदा तेल ओढून खूप तेलकट होतो. तर एक कांद्याची आपण पाकळी टाकू. तर तेल व्यवस्थित तापलं आहे. आता यामध्ये थोडासा कांदा घालायचा. खूप कांदा घालायचा नाही, नाहीतर तेल फसफसून वर येतं. आता हा कांदा आपल्याला 2 बॅचमध्ये तळून घ्यायचा आहे. खूप तेल घ्यायचं नाही. इथं मी साधारण 200 ग्रॅम तेल घेतलेलं आहे. एवढं तेल आपल्याला बिर्याणीला पुरणार आहे, त्यामुळं खूप जास्त तेलात कांदा तळायचा नाही. कांदा टाकला की गॅस मोठा करायचा आणि याला तळून घ्यायचं. सुरुवातीला मोठा गॅस ठेवायचा आणि तळत आला की गॅस कमी करू. तर आपण अर्धा कांदा टाकला होता, मोठ्या आचेवर 3 ते 4 मिनिटं तळल्यानंतर याला असं सोनेरी किनारी येऊ लागली आहे. आता गॅस कमी करायचा आहे, कारण इथून पुढे कांदा अगदी पटकन तळला जातो. गॅस कमी करू आणि कांदा तांबूस होईपर्यंत तळून घेऊ. तर हे बघा, गॅस बारीक केल्यानंतर अगदी मिनिटभरातच कांदा असा तांबूस झालाय. बघा, छान असा तळला गेला. यापेक्षा डार्क करू नका, कारण बाहेर आल्यावर सुद्धा याचा रंग अजून डार्क होतो. कांदा तेलातनं काढून घेऊ. आणि हा कांदा आता ओला आहे ना, जरा थंडीचे दिवस आहेत त्यामुळं तळायला वेळ घेतला. कांदा जर असा खूप ओला नसेल तर लवकर तळला जाईल. कांदा असा ताटामध्ये पसरून ठेवायचा. हे बघा, छान एकसारखा तळला गेला ना. आता गॅस मोठा करूयात, तेल थोडंसं तापून देऊ आणि उरलेला कांदा असाच तळून घेऊ. तर हे बघा, आपला सगळा कांदा तळून झालाय, छान एकसारख्या रंगावर तळला गेलाय. हा गार झाला की पूर्ण कुरकुरीत होईल. आता याच तेलामध्ये आपण काजू आणि बेदाणे तळून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा आणि काजू बेदाणे अगदी अर्ध्या एक मिनिटासाठी तळून घ्यायचे. तर काजू असे हलक्या रंगावर तळून घेतले.
आता बेदाणे तळूया. बेदाणे छान फुललेले आहेत. गॅस मी बंद केला आहे, काढून घेऊ. आता तिसरी स्टेप, आपल्याला भाज्यांचा मसाला करायचा आहे. म्हणजे भातामध्ये थर लावण्यासाठी भाज्यांचा मसाला करायचा आहे. त्यासाठीच्या भाज्या सांगते. तर इथं मी 2 कप फ्लॉवरचे तुरे घेतलेले आहेत. वजनाने म्हणाल तर 300 ग्रॅम फ्लॉवर आहे आणि मग त्याला कापून घेतलेलं आहे. तर 2 कप फ्लॉवरचे तुरे, त्यानंतर इथं मी 300 ग्रॅम बटाटा घेतला आहे. कपने म्हणाल तर 2 कप बटाटा आहे, त्याचे साल काढून अशा मोठ्या फोडी करून घेतल्यात. 1 कप फरसबी घेतला आहे, त्याचे असे लांब तुकडे केलेत. 1 कप गाजर घेतलं आहे, त्यालाही असं कापलेलं आहे. आणि 1 कप मटार आहे. वजनाने म्हणाल तर 150 ग्रॅम मटार, 150 ग्रॅम गाजर आणि 150 ग्रॅम फरसबी घेतला आहे. भाज्या बघितल्या, आता यामध्ये ज्या चवी ॲड करतात ना ते साहित्य सांगते. तर इथं काही खडे मसाले घेतलेत. 1 चमचा जिरं, 5 ते 6 वेलदोडे, 1 इंच दालचिनी, 2 ते 3 मसाला वेलदोडे, 7 ते 8 लवंग आणि 2-3 चक्रफूल. सोबतच इथं मी 7-8 हिरव्या मिरच्या मध्ये चीर देऊन घेतल्यात, 20 ते 25 पुदिन्याची पानं, 4 चमचे आलं लसणाची पेस्ट, 3 चमचे बेडगी मिरची पावडर, 2 चमचे बिर्याणी मसाला किंवा गरम मसाला, 1 चमचा हळद, 2 चमचे धनेपूड, 2 टेबलस्पून साजूक तूप लागणार आहे. त्याचबरोबर इथं मी 3 कांदे बारीक चिरून घेतलेत, वजनाने 200 ग्रॅम असतील. 4 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत, वजनाने पाव किलो असेल. अर्धी वाटी चिरलेली कोथिंबीर आणि 2 कप दही वजनाने 400 ग्रॅम आहे. दही घेताना ताजं बघून घ्यायचं आहे. तर तिसऱ्या स्टेपचं साहित्य बघितलं, आता आपण मसाला करू. तर कांदा तळून राहिलेलं तेल आहे, त्यातलंच 10 टेबलस्पून तेल म्हणजे जवळपास 100 ग्रॅम तेल मी कढईमध्ये घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला भाज्या एक एक करून तळून घ्यायच्या. तळून म्हणजे फक्त अशा त्या मोठ्या आचेवर थोड्याशा फ्राय करायच्या, अर्ध्या कच्च्या होईपर्यंत. तर तेल तापलंय, यामध्ये फरसबी आधी तळून घेऊ. गॅस मोठाच ठेवायचा आणि याला अगदी 1-1.5 मिनिटासाठी फ्राय करायचं. तर फरसबी अगदी 2च मिनिटं मोठ्या आचेवर फ्राय केला, अर्धा कच्चा झालाय, याला तेलातनं काढून घेऊया. फरसबी फ्राय केलाय, आता फ्लॉवरचे तुरे तळून घेऊ. हे सुद्धा मोठ्या आचेवर 1-2 मिनिटासाठी तळून घ्यायचं. फ्लॉवर 2 मिनिटं तळला, काढून घेऊ. आता बटाटा तळून घेऊ. बटाटासुद्धा 2 मिनिटासाठी मोठ्या आचेवर फ्राय करायचा. तर बटाटा पण बघा 2-3 मिनिटं फ्राय केलाय, त्याला अशी सोनेरी किनार आली आहे, काढून घेऊया. आता तळूया गाजर. मटार सोडून आपल्याला गाजर, फरसबी, बटाटा आणि फ्लॉवर तळून घ्यायचा आहे. तर गाजर तळून घेतलंय, काढून घेऊया. जर तुम्हाला यामध्ये भाज्यांसोबत पनीर घालायचं आहे तर तुम्हाला जसं आवडतं तेवढं प्रमाण घेऊ शकता, साधारण 200 ग्रॅम बरोबर होईल. आणि भाज्यांसोबतच पनीरसुद्धा छोटे छोटे क्यूब करायचे आणि तळून घ्यायचं. भाज्या फ्राय केल्या, आता याच्याच मसाला करायचा आहे. तर कढईमध्ये हे तेल एवढं उरलंय, त्यामध्ये मी अजून 2 चमचे तूप ॲड करते. जरी आपण ही बिर्याणी तेलामध्ये केली तरीसुद्धा थोडंसं तूप घातलं की तुपाचा फ्लेवर छान येतो. तर तेल गरम झालंय, यामध्ये सगळे खडे मसाले घालू. खडे मसाले थोड्या वेळासाठी परतून घ्यायचे. खडे मसाले परतले, आता यामध्ये घालायचा आहे कांदा.
कांदा गुलाबी रंग येईपर्यंत मोठ्या आचेवरच परतून घेऊ. तर कांदा आपला चांगला परतलाय. यामध्ये घालू हिरव्या मिरच्या, आलं लसणाची पेस्ट. आलं लसूण पेस्ट 2 मिनिटासाठी परतूया. आलं लसूण पेस्ट 2 मिनिट परतली. आता यामध्ये घालू टोमॅटो. बिर्याणीला टोमॅटो ऑप्शनल असतो, पण यामुळं बिर्याणी कोरडी होत नाही, छान असा त्याला एक ओलसरपणा येतो. बऱ्याचदा बघा भात कोरडा होतो, तसं होत नाही. थोडीशी कोथिंबीर घालूया, पुदिन्याची पानं घालायचे, त्याचबरोबर सगळे पावडर मसाले घालू. बेडगी मिरची पावडर, गरम मसाला पावडर, हळद, धणेपूड. मीठ आपण इथं फक्त भाज्यांच्या चवीपुरतं घालतोय, कारण आपण भातामध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, याला चांगलं मिक्स करायचं आणि याच्यावर झाकून टोमॅटो मऊ होईपर्यंत याला शिजू द्यायचं मंद आचेवर. फक्त मध्ये मध्ये हलवून घ्यायचं. साधारण एक 5 ते 6 मिनिट लागतील. तर एक 4-5 मिनिटं टोमॅटो आपण मंद आचेवर झाकून शिजवला. मध्ये मध्ये मी याला हलवत होते. टोमॅटो छान असे मॅश झालेले आहेत, याला छान तेल सुटलंय, रंग मस्त आलाय. आपली ही ग्रेव्ही ऑलमोस्ट तयार झाली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे तळलेला कांदा. तर आपण जेवढा कांदा तळून घेतला त्यातला थोडासा आपण वरून थर देण्याला ठेवतोय आणि अर्धा कांदा आपण इथे वापरतोय. त्याचसोबत यामध्ये घालायचं आहे दही, थोडीशी कोथिंबीर आणि याला 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. दही याच्यामध्ये चांगलं मिक्स करायचं. याच्यातल्या गुठळ्या काही असतील तर त्या मोडून घ्यायच्या. गॅस मी कमी केलाय आणि याला 2 मिनिटं परतणार आहे, म्हणजे दही फाटत नाही. तर मंद आचेवर दही 2-3 मिनिटं शिजवून घेतलंय. आता यामध्ये भाज्या घालू. मटार घालायचे आहेत, जे फ्रोझन आहेत म्हणून मी असेच वापरले. तुम्ही जर ताजा मटार वापरताय तर 5 मिनिटं पाण्यामधनं उकळा आणि मग वापरा. त्याचबरोबर आपण फ्राय करून घेतलेल्या सगळ्या भाज्या घालायच्या. पनीर घालायचं असेल तर या स्टेजला घालायचं नाही, ते मी सांगेन की कधी घालायचं. याला मिक्स करायचं आहे. तर भाज्या याच्यामध्ये चांगल्या मिक्स करून घेतल्यात. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला मंद आचेवर 5 ते 6 मिनिटं किंवा मॅक्सिमम 7 ते 8 मिनिटं शिजून द्यायचं. भाज्या आपण आधी शिजवल्यात त्यामुळे आता फार वेळ घेणार नाहीत. 6 ते 7 मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊ. तर एक 6-7 मिनिट आपण याला मंद आचेवर शिजवलंय आणि भाज्या आपल्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. गॅस करायचा आहे बंद. आपला हा बिर्याणीसाठीचा भाजीचा मसाला तयार झाला. आता चौथी स्टेप, आपल्याला याचे थर लावायचे आणि दम द्यायचा आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे तयार करून घेतलेला भात, त्याचबरोबर लागेल तयार करून घेतलेला भाजीचा मसाला, त्याचसोबत आपल्याला बाकीचं काही साहित्य लागेल. तळून घेतलेला कांदा, त्यातला अर्धा आपण आधी वापरला, अर्धा इथं वापरतोय. थोड्याशा दुधामध्ये मी खाण्याचा लाल रंग घातलाय, लाल आणि ऑरेंज असा मिक्स कुठला तरी रंग आहे तो वापरला. तुम्ही याऐवजी कोमट दुधामध्ये केशर भिजू घातलं ते वापरलं तरी चालेल, किंवा रंग वापरायचा नाही, नाही वापरला तरी पण चालेल. थोडीशी पुदिन्याची पानं चिरून घेतलेली आहेत, थोडीशी कोथिंबीर, तळून घेतलेले काजू आणि बेदाणे आणि 2 चमचे साजूक तूप.
आता बिर्याणीला दम देण्यासाठी जाड तळाचं भांडं घ्यायचं, पातळ तळाचं भांडं घेऊ नका, बिर्याणी करपते, कारण आपल्याला त्याला दम द्यायचा आहे ना. एकदम मंद आचेवर देतो तरीसुद्धा करपते. जाड तळाचं भांडं घेतलंय, हे 6 लिटरचं भांडं आहे किंवा 6 लिटरचा कुकर असा घ्या जाड, त्याच्यामध्ये 1 किलोची बिर्याणी बरोबर मावते. आता पहिल्यांदा तळाशी चमचाभर तूप घालायचं. तुमच्याकडे जर कांदा तळून राहिलेलं तेल शिल्लक असेल ते वापरलं तरी पण चालेल. आता आपण तयार करून घेतलेला भात आहे, त्या भाताचा एक थर याच्यामध्ये द्यायचा आहे. अगदी एक पातळ थर द्यायचा, खूप असा जास्त नाही. त्यानंतर भाताचा पातळ थर दिला, यामध्ये केशराचं दूध किंवा खाण्याचा रंग घातला आहे ते दूध घालायचं. साजूक तूप थोडंसं घालूया, तळलेला कांदा, चिरलेला पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर. हे थर लावले. आता आपण जो मसाला करून घेतला आहे भाजीचा, तो मसाला यावर पसरून घालायचा आहे. म्हणजे ही भाजी घालायची बेसिकली. अर्धी भाजी आपण दुसऱ्या थरात घातली. आता उरलेला जो भात आहे त्यातला अर्धा भात आपण या थरावर घालू. एकदम असं दाबून दाबून भात घालायचा नाही. आता भातावर पुन्हा तेच थर, खाण्याचा रंग म्हणजे केशराचं दूध किंवा रंगाचं दूध, तळलेला कांदा. या थरामध्ये मी थोडेसे तळलेले काजू आणि बेदाणे घालते. आता पुन्हा उरलेली सगळी भाजी या थरावर घालायची. उरलेली भाजी घातली, आता उरलेला भात घालू. तुम्हाला जर जरा ही डाऊट वाटत असेल तर भांडं थोडंसं मोठं घेतलं तरी चालेल, पण बरोबर होतो. आता पुन्हा तेच थर द्यायचेत. वरच्या थरात फक्त तूप जास्त घालायचं. तळून घेतलेले काजू आणि बेदाणे आणि भरपूर असा तळलेला कांदा. सगळे थर देऊन झाले. आता याच्यावर घट्ट झाकण लावायचे. तुम्ही कुकरमध्ये करताय तर कुकरची रिंग आणि शिट्टी काढा आणि ते झाकण लावून टाका. असं भांडं असेल तर याचं झाकण अगदी घट्ट बसतं, त्यामुळं मी काही करणार नाही. पण तुमचं जर झाकण व्यवस्थित बसत नसेल तर याला कणकेने सील करायचं कडेने, किंवा सरळ ॲल्युमिनियम फॉईल इथं टाकायची आणि याच्यावर घट्ट झाकण लावायचं आणि वर काहीतरी जड वस्तू ठेवायची, म्हणजे व्यवस्थित दम बसतो. हे आता याचंच झाकण आहे, चांगलं घट्ट बसतं, त्यामुळं मी याला असंच ठेवणार आहे. आता दम द्यायचा आहे. भांडं गॅसवर चढूया. गॅस चालू करून पहिले 2 मिनिटं गॅस मोठा ठेवायचा. त्यानंतर हे बरंच जाड तळाचं भांडं आहे, त्यामुळे मी काही करणार नाही. 2 मिनटं झाले, भांडं चांगलं तापलं की गॅस कमी करणार आणि याला 10 ते 15 मिनिटांसाठी एकदम कमी आचेवर दम देणार. पण तुमचं भांडं हवं तेवढं जाड नसेल तर काय करायचं, 2 मिनटं मोठ्या आचेवर गरम करून घ्या. त्यानंतर एक सपाट तवा गरम करायचा, त्याच्यावर हे भांडं ठेवायचं आणि गॅस कमी करून त्या तव्यावर ठेवून 15 मिनिटांसाठी दम द्यायचा. आता हे भांडं बऱ्यापैकी जाड आहे. सुरुवातीला 2 मिनटं मी याला मोठ्या गॅसवर ठेवलं, भांडं चांगलं तापलंय, गॅस कमी करणार आणि 12 ते 15 मिनटं दम देणार. तर आपण याला पहिल्यांदा मोठ्या आचेवर 2 मिनिटं आणि त्यानंतर 15 मिनिटं मंद आचेवर दम दिलाय. आपली बिर्याणी तयार झाली आहे. असा मस्त हळूहळू असा वास यायला लागला बिर्याणीचा, आत्ता येत नाही, उघडल्यावर येईल. गॅस बंद करूयात.
तुम्ही जर करत असाल तर बंद केल्यानंतर साधारण एक अर्धा तास असंच ठेवा, तिला छान मुरू द्या आणि मग झाकण उघडा. पण आता तुम्हाला दाखवायचं म्हणून मी आत्ताच झाकण उघडते. तर मस्त बिर्याणी झाली आहे, तो घमघमाट येतोय. आत्ता आपल्याला वाटतं की याला काही झालेलंच नाही आहे, कारण दम दिलेला असतो ना, त्यात पाणी वगैरे काही नसतं, त्यामुळे हे असं दिसतं. पण बिर्याणीला छान दम बसलेला आहे आणि ही बिर्याणी अर्धा तास अशीच ठेवायची आणि मग सर्व करायची. किंवा तुम्ही जर कस्टमरला देणार असाल, ऑर्डर घ्यायची आहे, तर हे असंच्या असं भांडं उचलून त्यांना तसंच्या तसं द्यायचं, जेणेकरून तो गरम गरम तशीच राहते आणि त्यांनासुद्धा एक अशी छान अशी गरम गरम ताजी ताजी बिर्याणी खाल्ल्याचा फील येतो, ते सॅटिस्फॅक्शन मिळतं. तर अशा प्रकारे ही बिर्याणी तर तयार झाली, पण जर तुम्ही घरी करताय तर ही सर्व कशी करायची, यात आपण लेयर्स दिलेत बरोबर, तर उलथानं असं घालायचं की सगळे लेयर्स एकावेळी त्याच्यामध्ये आले पाहिजेत आणि मग ती सर्व करायची. जर तुम्हाला तसं जमत नाहीये तर सरळ हलक्या हाताने उलथानाने ती मिक्स करून घ्या आणि मग सर्व करा. तर अशा प्रकारे आज आपण इथं व्हेज दम बिर्याणी कशी करायची ते बघितलं. इथं मी अगदी लहान सहान टिप्सही सांगितली की बिर्याणी कशी करायची. याच्यामध्ये बरेच जण असं म्हणतात की बिर्याणी कोरडी होते, तर त्यावेळी तुम्ही दह्याचं प्रमाण वापरू शकता किंवा टोमॅटो शिजवताना थोडंसं पाणी जास्त घाला, म्हणजे थोडीशी ग्रेव्ही ओली होते आणि त्यामुळं बिर्याणी कोरडी पडत नाही. काही तुमच्या अजून काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये विचारा. तर I hope आजची ही स्टेप बाय स्टेप शिकवलेली व्हेज दम बिर्याणी तुम्हाला आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.